स्वातंत्र्य दिनाच्या अमृत महोत्सवानिमित्त स्वातंत्र्याचे प्रतीक म्हणून देशवासी यांना घरोघरी तिरंगा फडकवण्याकरता प्रोत्साहन करण्यासाठी हर घर तिरंगा ही मोहीम सुरू करण्यात आली आहे. शासनाच्या वतीने प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये देखील स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव मोहिमेअंतर्गत कार्यालयात सजावट करण्यात येत असते. याच पार्श्वभूमीवर हेटवणे मध्यम प्रकल्प विभाग कामार्ली यांच्या अंतर्गत हेटवणे मातीचे धरण असून धरणाच्या सांडव्यावरील 6 दरवाजांवर तिरंगा विद्युत रोषणाई करून एक आगळावेगळा उपक्रम राबवण्यात आलाय. तसेच कार्यालयात देखील सजावट करण्यात आली होती. अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.